मी सुनील मेश्राम अन्याय अत्याचार संघटनेचे अध्यक्ष महाराष्ट्राचे. मी आता हे जे इलेक्शन येणार आहे आमदारच्या, त्याच्यासाठी मी स्वतंत्र उभं राहणार आहो. न माझी इकडे पुरे गरीब जनता माझ्या हाती आहे. सर्व लोक मला म्हणतात तुम्ही इलेक्शन मध्ये उभा उभा, तर गरीब लोकांसाठी मी उभं राहणार आहो आता आमदारसाठी. न न कोणत्या हालतीत मला निवडून आणतील गरीब लोक, काऊन का माझ्या तिथले च- चांगला हे आहे. गरीब लोकांसाठी मी लॉकडाऊन मध्ये मदत केलेलं आहे दीडशे दोनशे लोकांना. कुणी मदत केला का? कोणत्या लीडर फिडर कोणा म- हे केलं का मदत? हा, कुणी मदत नाही केला. सिर्फ सुनील मेश्रामना आवाज उचलून मदत केलं नाही. सर्वांच्या घरोघरी अनाज हे ते पोचवलं मी लॉकडाऊन मध्ये. हा, म्हणून मला गरीब लोक निवडून मला आणणार आहे. मी आमदारसाठी मी उभं स्वतंत्र उभं राहणार आहो. नाही मला काँग्रेसची तिकीट पाहिजे, नाही बीएसपीची पाहिजे, नाही काय नाही काही. मी स्वतंत्र उभं राहणार आहो. ना मला कोणत्या हालतीत मला निवडून आणतीलच, काऊन की मी त्या रेंजच्या घोडाव मी, काऊन की त्या रे इ- पक्क्या देणार आहे मला तिथे आणि उत्तर नागपूर म्हणून माझी सीट निघणार आहे. मी अगर मी आमदार अगर मला निवडून गरीब तिथून मी निवडून आलो, मी गोर गरीब लोकांना जागा देणार. सर्व गरीब लोकांसाठी मी ते ईडब्ल्यूचे प्लाट ते रिलीज करणार. मी अगर आमदार झालो तर हा पुऱ्या गरीबा लोकांसाठी मी पुष्कळ काय करीन. मी पैसेवाल्यासोबत साधी करीन तर करीन, फक्त गरीबा लोकांसाठी पुष्कळ करीन मी. कारण गरीब लोक राहतात ते एकाले एक घर शिकून, त्या लोकांसाठी ईडब्ल्यू चे प्लॅट भरपूर खाली आहेत. त्यांना तिथे बस बसवीन मी, ते रेग्युलर करीन मी. आमचे एन I टीचे गांधी साहेब आहेत, त्यांना बघून मी रेग्युलर करीन. गरीब अगर मला निवडून आणतील तर गरिबासाठी भरपूर करीन मी कामं. जसे हिंगण्याले शाळा आहे तसं आम्ही उत्तर नागपूरला एक शाळा बनवून, मी आमदार झालो तर मी शाळा बनवीन गरीबा लोकांसाठी. पुरे गरीब लोक तिथे शिक्षण करतील. गरीब लोक, लहान मुलं, मोठे मुलं, सर्व जण शिकतील तिथे. मी आमदार झाल्यावर शाळा बनवणार मी उत्तर नागपूरला. आमचे किशोर सोमकुंवर साहेब आहेत माझ्यासोबत, ते माझे कार्यकर्ता जे आहेत अन्याय अत्याचारचे, ते बी आहेत, त्यांना पद- चांगला पद भेटलेलं आहे. मी उत्तर नागपूरला तरुणाला पुष्कळ काय करून देईन मी त्यांना. अं, शाळा पण बी आणून देईन. शाळा ते ब- बनवा, मी आमदार झाल्यावर शाळा बनवून देईन मी ते गरीबा लोकांसाठी. मी अगर आमदार बनलो तर लोकाले कामावर तिथे मी ठेवीन. मी कंपनीमध्ये कोणती बनवून द्या, कंपनीमध्ये मी गरीबा लोकांसाठी लावून देईन कंपनीमध्ये मी माझ्या रिक्सवर. मी अ- अगर लोकांना मला निवडून दिला तर, उत्तर नागपूरवरून निवडून आलो तर मी रोजगार लोकांना करून देईन मी.
ना एवढे लीडर येतात का, बोलतात, करत कुरत काहीच नाही, सिर्फ बोलतात. पेपरमध्ये येते तर मी असं करीन ना तसं करीन, कोणी लीडर बिडर कोणी काही नाही करत. सिर्फ आवाज उठला सुनील मेश्रामच जे काय करत बोलते ते करून दाखवते. लॉकडाऊन मध्ये एवढ्या लोकांना मी मदत केलेली आहे. आपण घरोघरी जाऊन विचारू शकता, शिंदेनगर, मानवनगर, आवडेनगर, संध्यानगर मध्ये मी किशी केवढी मदत केली आहे लॉकडाऊन मध्ये, ते आपण स्वतः विचारू शकता ना, सर्व लोकांनाच माहिती आहे त्या परिसरमध्ये उत्तर नागपूरला. उत्तर नाग मी अगर मी आमदार झालो उत्तर नागपूरचा चांगला विकास करीन, हा विकास करीन. इकडे शाळा आहे ते शाळा तिथे बनवायला लागून मी आमदार झालो तर बस गरीबा लोकांच्या मला आशीर्वाद आहे आणि गरीब लोक मला निवडून आणतील ना, पैसेवाले बी लोक निवडून आणतील मला. एक आंबेडकर आंबेडकर दवाखाना आहे ना कामठी रोडवर, दूर दूरचे लोक येतील तिथे आणि अगर मी आमदार बनलो तर त्याला चांगला डेव्हलप करीन मी त्या बुद- आपला अ, दवाखान्याला. गरीब लोक येतील, दूर दूरचे लोक येतील तिथे आणि चांगली सेवा होईल तिथे आणि गरीब लोक येतील तर मी तिथे इंटरेस्ट घेईन मी त्या दवाखान्यासाठी का बा पुरे गरीब लोक येतील ना, चांगला त्या दवाखाना बनला तर आणखीन त्याला डेव्हलप करीन त्या दवाखान्याला. मी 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 आमदार बनीन तर लोक अर्ध्या रात्री बी कॉल करतील मला, माझ्या मोबाईल चालूच राहील nine three seven three two eight seven nine five one हा पुरा मोबाईल हा तुमच्या मोबाईलवर पाहून घ्या, मी व्हायरल होईन हा व्हिडिओ. तर असे आमदार भरपूर लोक आले गेले, फक्त सुनील मेश्राम एक अलगच आमदार बनून येईन निवडून. तर मी गरिबासाठी भरपूर काय करीन, मी मी आमदार बनीन तर.
मी किशोर प्रभाकर सोमकुवर, महाराष्ट्र प्रदेशचे महासचिव, अन्याय अत्याचार संघटन. सुनील मेश्राम यांना विधानसभेच्या निवडणुकीत उभं करण्यासाठी उत्तर नागपुरातील जनता ही आग्रही आहे. त्यामुळे ते समाजसेवा करतच आहेत, तरी त्यांना एखाद्या पदावर निवडून आणलं तर ते चांगली सेवा करू शकतील. म्हणून उत्तर नागपुरातील जनता सुनील मेश्राम यांना आपला उमेदवार म्हणून निवडून आणतील अशी अपेक्षा आहे.
माझं नाव नागेश आहे. मी उत्तर नागपूरलाच राहतो. त्याच्याकडे आमचे सुनील भाऊ जे आहे ते प्रत्येक वेळी आमहाला काही मदत लागली ते लवकर येतात आणि खूप चांगले सोसायटीमध्ये लोकांसाठी मदत करतात. ते कधी गोरगरीब कोणी त्यांच्या घरी गेले ते लवकरात त्यांना सोल्युशन करून देतात. कोणतेही काम राहिलं ते कधी नाही म्हणत नाही ते आम्हाला. आमची पण इच्छा आहे की ती येणाऱ्या आमदार इलेक्शनला उभे राहून थोडं आमच्या उत्तर नागपूरला विकास करून द्यायला पाहिजे. त्यांनी म्हटलं आहे की आम्हाला दवाखाना वगैरे करून देतील. मागचे काही कामं जे आहे उत्तर नागपूरचे थांबले ते सर्व भविष्यात समोर येऊन अं, विचार आहे आमचे की गरिबांना त्यांनी मदत करायला पाहिजे आणि आम्हाला तसं त्यांच्यावरती विश्वास पण आहे. तर नक्की ते उभे राहतील, तर आम्ही त्यांना वोट देऊन बहुमताने विजयी करू.
अ, माझं नाव किशोर कोसरे. अ, माझं राहणं टेकानाकाला आहे. आमचे प्रतिनिधी सुनील काशीरामजी मेश्राम हे आमचे वस्तीतले प्रतिनिधी आहे. आमची इच्छा आहे की आमचे जे गोरगरिबांचे जो कामं आहे, जे आम्हाला बाकीचे जे आमचे आमदारगीन आहेत ते ते आमचे कामं होत नाही. त्या असल्यामुळे आम्हाला असं वाटते की आमच्या मधातला एखादी आमच्या उत्कृष्ट माणूस हे म्हणून मेश्रामजी यांना आमदार बनवण्याची आमची इच्छा आहे. त्यामुळे गोरगरिबांना कामं होतात आणि कोणतेही कामं असले तर ते आम्हाला पटकन धावून सनी आमचे कामं केल्या जातात. त्यामुळे आमची खूप इच्छा आहे वस्तीवाल्यांची की त्यांनी आम्हाला, म्हणजे आम्ही त्यांना आमदाराच्या पदासाठी उभे करून त्यांनी अं, बहुमताने जिंकावा हे आमची इच्छा आहे आणि त्यांनी उभे व्हावा आणि ते त्या सक्षम आहेत त्या आमदारासाठी, पक्षासाठी लढण्यासाठी. आणि आमच्यासोबत सगळ्यांची अं, इच्छा पण आहे आणि वरून आणि ते कामं करतील हे आम्हाला अपेक्षा आहे.
माझं नाव सचिन बागडे. अं, आमदारकीसाठी सुनील मेश्राम यांना तिकीट मिळावं आमची अशी इच्छा, कारण कुठलंही काम असलं तर मेश्राम साहेब आमच्यासाठी धावून येतात.